थंडीच्या दिवसात अगदी तासाभरात करता येईल अशी स्पेशल व्हेज थाळी आज आपण करतोय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर याच्यामध्ये केलेली आहे वेगवेगळ्या मिक्स अशा भाज्या वापरून केलेली चमचमीत अशी व्हेज kurma bhaji. त्यानंतर रसरशीत असा गाजराचा हलवा केलेला आहे, सोबत बुंदी रायता आणि जिरा राईस आहे आणि टम्म फुगलेल्या पुरींसोबत आपण या थाळीचा आस्वाद घेणार आहोत. चला तर मग लगेच सगळे पदार्थ बनवायला घेऊ. तर पहिल्यांदा गाजराचा हलवा जो आहे तो करून घेणार आहे. याकरता एक किलो गाजर स्वच्छ धुवून घेतली आहेत. गाजराच्या मुळाचा भाग काढून टाकायचा, त्यानंतर टोकाचा भागसुद्धा थोडासा असा काढून टाकला. गाजरांची साल काढून घ्यायची आणि त्यानंतर मग गाजर किसून घ्यायचं आहे. गाजर किसताना मध्यम आकाराच्या किसणीनं किसून घ्यायचं, खूप मोठा मोठा किस आपल्याला नकोय. गाजराचा हलवा जो आहे तो तुम्ही आधीसुद्धा तयार करून ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवू शकता. याप्रमाणे सगळे गाजर किसून घेतले. गाजर किसून घेताना जो मधला पिवळा भाग असतो तो जर का खूप कठीण असेल, निबर असेल तर तो घ्यायचा नाही. याप्रमाणे लाल लाल भाग फक्त किसून घ्या आणि हा असा मधला दांडा काढून टाकायचा. पण जर का गाजर कोवळी असतील, मधला भाग फारसा जाड नसेल तर पूर्ण गाजर किसून घेतलं तरी चालेल. याप्रमाणे सगळे गाजर जे आहे ते किसून घेतले. आता कढईमध्ये तीन ते चार चमचे साजूक तूप काढलं आहे. याच्यामध्ये गाजराचा किस घालून गाजर परतून घ्यायचं. गाजरामध्ये पाण्याचा अंश जो आहे तो भरपूर असतो, त्याच्यामुळं किस ओलसर असतो. तर सुरुवातीला गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा. तळापासून एकसारखं ढवळत किस जो आहे तो परतून घ्या. गाजराचा कच्चेपणा जाईपर्यंत तुपावर त्याला छान असं खमंग परतून घ्यायचं. दहा मिनिटे तरी याला लागतात. गाजर भाजल्याचा छान असा खमंग वास यायला लागतो आणि किसाचा जो रंग आहे तोही बदलतो. इतपत हे असं छान परतून घेतलं. एकसारखं ढवळत राहा म्हणजे मग तळाशी लागणार नाही. आता गाजराचा किस जो आहे तो असा बऱ्यापैकी भाजला आहे. तर मध्यभागी हे असं आळं करून घेतलं. याच्यामध्ये थोडंसं तूप घातलं आणि मग सुक्या मेव्याचे काप घालून काप छान असे परतून घ्या. साधारणपणे अर्धा कप दुधाची घट्ट अशी साय म्हणजेच मलाई याच्यामध्ये घातली आहे. मलईमुळे हलव्याची जी चव आहे ती खूप छान येते. पण जर का तुम्हाला मलाई घालायची नसेल तर त्याच्याऐवजी याच्यामध्ये दूध घातलं तरी चालेल किंवा मिल्कमेड वापरलं तरीसुद्धा चालेल. फक्त मिल्कमेड जर का घालणार असाल तर साखर घालायची आवश्यकता नाही, कारण त्याच्यामध्ये साखर असतेच. पाच मिनिटे मलईसोबत हे असं छान परतून घेतलंय. आता याच्यामध्ये आवडीनुसार अर्धा ते पाऊण कप साखर घालायची आहे. गाजराला सुद्धा स्वतःची अशी गोडी असते आणि परतून घेतल्यामुळं प्रमाणसुद्धा कमी झालेलं असतं, त्याच्यामुळं अंदाज बघून आवडीनुसार याच्यामध्ये साखर घालायची. गोड जर का कमी आवडत असेल तर अर्धा कप साखर पुरेशी होते.
साखर आता वितळायला लागून सुद्धा हलव्याला पाणी सुटतं. शिवाय याच्यामध्ये ओलसरपणा येण्यासाठी अर्धा कप दूध आपण घातलं आहे. दूध घातल्यानंतर पाच मिनिटे मंद आचेवर दुधामध्ये हा जो हलवा आहे तो शिजवून घ्या. हलवा जो आहे तो थोडासा ओलसर असा छान लागतो, खूप कोरडाही करायचा नाही. दूध जर का कमी वाटलं तर दूध वाढवू शकता. तर अशा प्रकारे दुधामध्ये पाच मिनिटे गाजर शिजलं, साखर पूर्णपणे वितळली की आपला गाजराचा जो हलवा आहे तो तयार झाला. शेवटी याच्यामध्ये वेलची पूड घातली आहे. हलवा जो आहे तो तुम्ही असाच खाऊ शकता किंवा थंड आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा जो आहे तो तयार झाला. आता कुर्मा भाजीसाठी भाज्या कोणत्या कोणत्या घेतल्या आहेत ते पाहू. एका मोठ्या बटाट्याचे साल काढून असे चौकोनी काप करून घेतलेत. एक वाटी फ्लॉवरचे तुरे आहेत. एक वाटीपेक्षा थोडे कमी असे मटारचे दाणे आहेत. त्यानंतर सव्वाशे ग्रॅम पनीरचे असे चौकोनी काप करून घेतलेत. अर्ध्या गाजराचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. याशिवाय हे असे काजूचे काप आहेत. जर का फ्रेंच बीन्स म्हणजे फरसबी असतील तर ते सुद्धा घालू शकता. आता कढईमध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल गरम केलं. पहिल्यांदा तेलामध्ये बटाट्याचे काप घातले. दोन तीन मिनिटे बटाटा जो आहे तो हाय फ्लेमवर ठेवून असा परतून घ्यायचा आहे. बटाटा थोडासा अर्धवट वाफला गेला, हलका सोनेरी रंगाचा झाला की तो बाजूला काढला. त्यानंतर फ्लॉवरचे तुरे घातले आहेत. फ्लॉवरसुद्धा मीडियम ते हाय फ्लेमवर ठेवूनच परतून घ्यायचा आहे. तेलात घालण्यापूर्वी सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून निथळून किंवा कपड्यानं पुसून घाला, म्हणजे मग तेल जे आहे ते कमी उडतं. फ्लॉवरसुद्धा असा दोन ते तीन मिनिटे परतून बाजूला काढला. त्यानंतर काजूचे काप घातले. काजू एखाद मिनिट परतला की याच्यामध्येच गाजराचे तुकडे घातले आहेत. गाजरसुद्धा हे असं एखाद मिनिट परतून घेतलं की यातच मटारचे दाणे घातले. दोन मिनिटे मटार तेलावर परतून घेतला. अशा प्रकारे सगळ्या भाज्या ज्या आहेत ते छान अशा अर्धवट वाफल्या गेल्या आहेत आणि त्यांचा रंगसुद्धा छान असा गडद झाला आहे. आता भाज्या कढईतून बाजूला काढल्या. वाटणासाठीचं जे सगळं साहित्य आहे ते सुद्धा कढईतच परतून घेणार आहोत. तर साहित्य काय काय लागते ते पाहू. दोन छोटे टोमॅटोचे असे काप करून घेतलेत. दोन मोठे चमचे हा असा खोवलेला ओला नारळ आहे किंवा नारळाचे कापसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एक मोठा कांदा असा चिरून घेतलाय. एक मोठा चमचा मगजबी आणि सात ते आठ काजू पाण्यामध्ये दहा मिनिटांसाठी भिजत ठेवले आहेत. त्याचप्रमाणे सात ते आठ पाकळ्या लसूण आणि एक इंच आल्याचे तुकडे आहेत. आता कढईतील तेल जर का पूर्णपणे संपलं असेल तर थोडंसं तेल घालू शकता. अगदी एखादा चमचा तेल पुरेसं होतं. यात पहिल्यांदा कांदा घातला. दोन मिनिटे कांदा असा हलका गुलाबीसर रंगावर परतून घेतला. यात आता आलं लसूण घातलं आणि आलं लसूणसुद्धा असं एकदा परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये ओला नारळ घातला. एखाद मिनिट नारळ परतून घेतला की याच्यामध्ये टोमॅटोचे काप घातले. टोमॅटो परतायला थोडासा जास्त वेळ लागतो, तीन ते चार मिनिटं टोमॅटो जो आहे तो असा परतून घेतला आणि कढईचा गॅस बंद केला आहे. थंड झाल्यावर सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढलं.
यातच काजू आणि मगजबी घातली आहेत. बऱ्याचदा मगजबी घरामध्ये उपलब्ध नसतात तर मग नाही घातले तरी चालतील. हे अगदी बारीक एकजीव असं वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम केलं आहे. तेलामध्ये काही अख्खे गरम मसाले घालणार आहोत. तर एखाद दुसरं तमालपत्र घातलं. त्यानंतर दोन दालचिनीचे तुकडे घातले आहेत. तीन ते चार लवंग आणि अर्ध स्टारफूल घातलं. पाच सहा मिरी घातली आहे. भाजी खाताना जर का तुम्हाला खडे मसाले आवडत नसतील तर नाही घातले तरी चालतील. छोटा अर्धा चमचा शहाजिरेसुद्धा याच्यामध्ये घातले आहेत. तेलामध्ये मसाले असे छान फुलले की याच्यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या घातल्या आहेत. त्यानंतर छोटा पाव चमचा हळद घातली. एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घातली आहे. तसेच एक छोटा चमचा गरम मसाला पावडरसुद्धा घातली आहे. सगळं असं एकदा परतून घेतलं की तयार केलेलं वाटण घातलं. वाटणाचं साहित्य आपण आधीच परतून घेतलं होतं, त्याच्यामुळं खूप शिजवायची गरज नाही. दोन मिनिटे याला मीडियम फ्लेमवर असं परतून घेतलं. दोन मिनिटे मध्यम आचेवर वाटण छान असं परतून घेतलं. याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घातली. त्यानंतर ज्या भाज्या आपण परतून घेतल्या होत्या त्या घातल्या. चवीनुसार मीठ भाजीला घातलं. आता भाज्या मसाल्यासोबत दोन मिनिटे छान अशा परतून घ्या. गरजेनुसार एक ग्लास पाणी मिक्सरचं भांडं विसरून भाजीमध्ये घातलं. उकळी येईपर्यंत फक्त गॅस मोठा ठेवायचा. एकदा का उकळी आली की गॅस बारीक करू शकता आणि मग मंद आचेवर भाज्या ज्या आहेत त्या शिजवून घ्या. हवं तर यावर झाकण ठेवून भाज्या शिजवून घेऊ शकता. गरजेनुसार भाजी किती पातळ ठेवायची आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी वाढवू शकता. आता बटाटा असा शिजला आहे म्हणजे बाकीच्या भाज्यासुद्धा शिजलेल्या असतात. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये पनीरचे काप घातले. पनीरचे तुकडे घातल्यावर अगदी एखाद मिनिट याला शिजवून घ्यायचं आणि मग गॅस बंद करू शकता. भातासाठी एक कप अख्खा बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवला होता. तांदूळ भिजला की कुकरमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप गरम केलं आहे. तुपामध्ये एक मोठा चमचा जिरे घातले. तूप असल्यामुळे ते लवकर जळू शकतं, त्याच्यामुळे मंद आचेवर जिरे जे आहे ते परतून घ्यायचे, म्हणजे मग जिऱ्यांचा एक छान असा स्वादसुद्धा तुपामध्ये उतरतो. तुपावर जिरे असे परतून घेतले की तांदूळ निथळून याच्यामध्ये घातला आहे. तांदूळसुद्धा दोन मिनिटं तुपावर चांगला परतून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये तांदळाच्या दुप्पट म्हणजे दोन कप पाणी घातलं. चवीनुसार मीठ घातलं आहे. लिंबू पिळून घेतला. पाण्याला उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि मग झाकण लावून मंद आचेवर एक ते दोन शिट्ट्या घेऊन भात शिजवून घ्यायचा. हे बघा, वाफ गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडलं आहे. मस्त असा मोकळा जिरा राईस झाला आहे. हवं तर याच्यासोबत खाण्यासाठी तुम्ही दाल तडका वगैरे सुद्धा करू शकता. आता बुंदी रायत्यासाठी एक कप दही घेतलं आहे. याच्यामध्ये काळं मीठ घातलं, एक चमचा साखर घातली आहे.
दही चांगलं असं फेटून एकजीव करून घ्यायचं. एक छोटा चमचा जिरे खलबत्त्यामध्ये वाटून याच्यामध्ये घातली आहेत. तयार जिरेपूड जर का असेल तर ती वापरली तरी चालेल. हे असं एकदा फेटून घ्या. रायत्यामध्ये बुंदी घातल्यानंतर ती दह्यातलं पाणी ओढून घेते, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी वाढवावं लागतं. तर अगदी पाव कप पाणी याच्यामध्ये घातलं. हे असं फेटून घेतलं आणि मग याच्यामध्ये बुंदी घालायची. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. पाच मिनिटानंतर दह्यातलं पाणी ओढून बुंदी जी आहे ती छान फुलते, मऊ होते आणि मग आपला बुंदी रायता जो आहे तो तयार होतो. आणि सगळ्यात शेवटी अशा गरमागरम पुरी ज्या आहेत ते तळून घेतल्या. तर अशा प्रकारे मस्त मसालेदार चमचमीत अशी kurma bhaji सोबत गाजराचा हलवा, पुरी हा जो सगळा बेत आहे तो तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसा वाटला ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.